नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्वाला हादरवून टाकणारे धक्कादायक वृत्त समोर आलेले असून चित्रपटाच्या सेटवरून अचानक गायब झालेल्या अभिनेत्रीचा मृतदेह सापडलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्री मीनाक्षी थापर या एक बहुचर्चित आणि अतिशय सुंदर अभिनेत्री म्हणून ओळखल्या जात होत्या. मीनाक्षी थापर यांचा जन्म 4 ऑक्टोबर 1984 रोजी डेहराडून येथे झाला. 2011 साली मीनाक्षी थापर यांनी 404 या चित्रपटात अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. त्यांना हिंदी सिनेमातील भूमिकांसाठी ओळखलं जात होतं. मीनाक्षी थापर यांनी देशातील प्रसिद्ध दून स्कूलमध्ये शिक्षण घेतले होते व शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी मुंबईत अभिनय क्षेत्रात नाव कमवण्याचे ठरवले. 2012 साली मधुर भंडारकर यांच्या हिरोईन चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं. या चित्रपटात मुख्य अभिनेत्री करीना कपूर मुख्य भूमिकेत होती. त्याचबरोबर नवोदित अभिनेत्री मीनाक्षी थापरलाही चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली व या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान अभिनेत्री मीनाक्षी थापर अचानक एक दिवस गायब झाली व काही दिवसांनी अभिनेत्रीचा मृतदेह सापडला. हे प्रकरण खूप हाय प्रोफाईल होतं. आज अभिनेत्री मीनाक्षी थापर आपल्यात नाही, पण त्यांचा सुंदर आणि हसतमुख चेहरा प्रेक्षकांच्या कायम स्मरणात राहिला. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे बहुचर्चित अभिनेत्री.